नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं ख़बरनामा न्यूजमध्ये, जिथे मिळतात खऱ्या आणि थेट बातम्या. आजची खास बातमी संपादक नरेंद्र काळे यांच्या संपादनातून. पाहूया नेमकं काय घडलं.
ते नाव म्हणजे भास्करगिरीजी महाराज यांचं आहे. दत्त संप्रदायाच्या माध्यमातून समाज आणि संत यातला दुवा, यातला सेतू म्हणून त्यांनी आयुष्यभर काम केलेलं आहे.
संत वो ही ग्रंथ जो निर्ग्रंथ है, संत वो ही संत जो निर्ग्रंथ है.
त्यांचं सुद्धा पूजन करताना आम्हा सगळ्यांना आणि मुख्यमंत्र्यांना अतीव आनंद होतो.
शांत मन निर्वाह होना चाहिए, शांत मन निर्वाह होना.
यानंतर सगळे सभागृहामध्ये जे जे उभे आहेत त्या सगळ्यांना विनंती आहे की त्यांनी खाली बसून घ्यावं. यानंतर फक्त स्वामीजी आणि माननीय मुख्यमंत्री हे दोघंच जण या हॉलमध्ये खाली येतील, बाकी कोणीही त्यांच्यामध्ये येणार नाही. सगळ्यांना विनंती आहे, पोलिसांना.
युगे युगे विटेवरी शोभे करकटावरी, गरुडावरी आला माझा कानडा कैवारी, सावळा हा माझा राजा गजर झाला हरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठू माऊली, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल माझी विठू माऊली, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठू माऊली, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल माझी विठू माऊली.